लाभ आले का हो?
बोल नका, बाजूला.
तिच्यातच
मला दिसायला मग.
तुम्ही पकडता काय पकडतो?
ये बापू. हं.
ते धामीनच आहे, ते काय लाल पट्टा खालून पाहिले नाही.
काय ते लहान आहे का ते?
धामीने ते लाल पट्टा आहे खालून.
बापू.
बापावर धामी नाही बापा ती.
अरे.
धामीने हा
हे इकडं पायाखाली आलं.
ते काय लाल पट्टा आहे खाली, हे लाल जरा ते कालून
हं. आणि का ते
एवढीच होती ना ती बी.
मोठ्या थांब.
हा,
हं. ते वरून का
त्या दिवशी बी अशीच होती ना. ते काय गोंडा गोळायला ती धामीने ती गोंडा होती.
करते. अरे बापू.
एक चोंगड घ्या.
काय चुंगडे द्या मामा, एक थैली आणा ती खताची.
तर मित्रांनो, आपण बघू शकता हा एक इंडियन Rat Snake म्हणजेच धामण या जातीचा साप असून या सापाला वेगवेगळ्या भाषेमध्ये धामण, Rat Snake, घोडा पशाड या नावाने देखील ओळखलं जातं. मित्रांनो, हा साप पूर्णपणे बिनविषारी असून हा साप चावल्यास कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट वगैरे घ्यायची आवश्यकता नाही. फक्त एक T T zero point five सीसीचं एक इंजेक्शन घ्यावं लागते, जेणेकरून धनुर्वात वगैरे होणार नाही. तर चला मित्रांनो, लगेच आपण या सापाला इथं बिना टाइम होता रेस्क्यू करूया.
सगळे पळती.
मित्रांनो, आपण बघू शकता व्यवस्थितरित्या आपण या सापाला इथे रेस्क्यू केलेलं आहे. त्यानंतर लगेच आपण या सापाला त्वरित फॉरेस्ट एरियामध्ये रिलीज करणार. धन्यवाद.
हो ना.
या माणसाचा फोटो काढा पहिले.
ते काल परवा पकडा होता तो पोरा तुम्ही.
मित्रांनो, आज आपल्याला पवारवाडी येथून ज्ञानेश्वर पवार यांचा कॉल आला होता की बुवा आमच्या <clears throat> घराच्या समोर एक शेड आहे, त्यामध्ये जनावरांचा कडबाकुटी चारा आहे, त्यामध्ये एक साप आढळून आलेला आहे, तुम्ही आणि त्या सापाला रेस्क्यू करून घेऊन जा. तर मित्रांनो, आपण त्वरित त्या ठिकाणी पोहोचलो, त्या सापाला रेस्क्यू केलं. मित्रांनो, हा एक धामण जातीचा साप असून पूर्णपणे बिनविषारी साप आहे. तर चला मित्रांनो, बिना टाइम घालवता लगेच आपण फॉरेस्ट एरियामध्ये निसर्गाच्या सानिध्यात या सापाला इथे रिलीज करणार आहोत. मित्रांनो, आपण फॉरेस्ट एरिया बघू शकता. तर चला मित्रांनो, बिना टाइम घालवता लगेच आपण या सापाला इथे रिलीज करू.
तर मित्रांनो, तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, जेणेकरून समोरचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचून जाईल. धन्यवाद.